नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं प्रथम हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती की थंडीचा महिना हा चालू झालेला आहे. यातच आता शाळेच्या वेळापत्रकात काही ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. चला आता आपण आता सविस्तर बघूया की व्हिडिओत नेमकं कोणत्या शाळेमध्ये बदल होणार आहे, ज्यांची वेळ ही सकाळी असेल किंवा जी काही ज्या ठिकाणी जास्तीत जास्त थंडी आहे त्या ठिकाणी त्या शाळांच्या वेळा या बदलल्या जाणार आहेत. चला आता मग आपण आपल्या आता व्हिडिओकडे वळूयात. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात कडाक्याची थंडी ही जाणवत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कमाल आणि किमान तापमान मोठ्या प्रमाणात कमी जास्त झाले असून यामुळे थंडीची तीव्रता ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अशातच आता राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली. महाराष्ट्रातील काही शालेय विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वेळापत्रकामध्ये वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर बदल करण्यात येणार असल्याची खात्रीलायक बातमी ही समोर आली. खरं तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र विभागातील धुळे, नंदुरबार, जळगाव या 3 जिल्ह्यांमध्ये कडाक्याची थंडीही पडत आहे. यासोबतच नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही थंडीचे प्रमाण गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढले असून याच वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर आता नाशिक जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर महिन्यातच कडाक्याची गुलाबी थंडी जाणवू लागली आहे. जिल्ह्याच्या अनेक तालुक्यांमध्ये बोचरी थंडी अनुभवायला मिळत आहे. अनेक ठिकाणी किमान तापमान 10 अंश सेल्सिअसच्या खाली सुद्धा घसरले आहे. शहरात 9 अंश तर ग्रामीण भागात 7 अंश सेल्सिअसपर्यंत पारा खाली आल्याने सकाळच्या वेळी तीव्र गारवा जाणवत आहे. दरम्यान या कडाक्याच्या थंडीचा विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शालेय वेळापत्रकामध्ये बदल करणे आवश्यक आहे. आता हीच गोष्ट विचारात घेऊन आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा विचार करून सकाळच्या सत्राची शाळा 1 तास उशिराने भरवण्याचा प्रस्ताव शिक्षण विभागाने पुढे सरकवला आहे. महत्त्वाची बाब अशी की या संदर्भातील निर्णय घेतला जाणार अशी दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या जिल्ह्यातील बहुतेक शाळा 2 सत्रांमध्ये चालतात. सकाळच्या सत्राची सुरुवात सहसा सकाळी 7 वाजता होत असल्याने विद्यार्थी पहाटे 6 ते 6, 6:30च्या सुमारास घरातून बाहेर पडतात. वाढत्या थंडीमुळे विद्यार्थी कुडकुडत शाळेत पोहोचत असल्याचे पालकांकडून वारंवार सांगण्यात येत आहे. साथीचे आजार वाढू नयेत म्हणून, विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या उद्देशाने शाळा उशिरा भरवण्याची मागणी पालकांनी यापूर्वीच केली होती. दरवर्षी डिसेंबर आणि जानेवारीमध्ये हा निर्णय घेतला जातो. मात्र यंदा अतिवृष्टीनंतर थंडीचे प्रमाण लक्षणीय वाढल्याने नोव्हेंबर महिन्यापासून हा बदल लागू करावा असा प्रस्ताव महापालिका शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांनी सादर केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर शाळा उशिरा भरवण्याचा निर्णय आधीच घेण्यात आला असून त्याचे अवलोकन करून नाशिकमधील निर्णय प्रक्रियेला गती देण्यात येत आहे. या संदर्भात अधिकारी वर्ग सोमवारी जिल्हाधिकारी यांची भेट घेणार असून त्यानंतर अंतिम आदेश हा जारी होण्याची शक्यता आहे. दरम्यान याबाबत महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी नोव्हेंबरपासूनच कडाक्याची थंडी ही जाणवत होती. विद्यार्थ्यांसाठी सत्र उशिरा सुरू करण्याबाबत प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी पाठवण्यात आला आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आता पुढील निर्णय हा घेतला जाणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.